मोरया मोरया मोरया.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया असा आपण जयघोष करतो. या जयघोषामागचं खरं कारण काय आहे, कधीपासून ही प्रथा रूढ झाली? तर गणेश चतुर्थी गणपतीची स्थापना झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांचे स्वागत खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो. बाप्पाला सुंदर सजवलेल्या मखरात बसवतो, बाप्पाला त्यांच्या आवडीचा प्रसाद अर्पण करतो, बाप्पाची आरती करतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करतो. मात्र तुम्हाला गणपती बाप्पा मोरया या जयघोषामागची कथा माहीत आहे का? गणपती बाप्पांशी संबंधित मोरया या शब्दामागे गणपतीचे मयुरेश्वर रूप असल्याचे मानले जाते. गणेश पुराणानुसार सिंधू नावाच्या राक्षसाच्या अत्याचाराला सर्व लोक कंटाळले होते. तो खूप शक्तिशाली होता आणि देवी देवता सर्व मानव त्यांच्या अत्याचारामधून सुटण्याचा मार्ग शोधत होते. यासाठी देवांनी गणपती बाप्पाला आवाहन केले. सिंधू या राक्षसाला मारण्यासाठी गणपतीने आपले वाहन म्हणून मोराची निवड केली आणि सहा हातांचा अवतार धारण केला. गणपती बाप्पा मोरया च्या जलघोषात भाविक या अवताराची पूजा करतात. गणपती बाप्पांच्या विसर्जनावेळीही आवर्जून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही घोषणा केली जाते. गणपती बाप्पांच्या या जयघोषामागची ही कहाणी सांगितली जाते. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.